सर नमस्कार. मी नांदेड जिल्ह्यातील देगलूर तालुक्यातील सांगवी गावचा मी रहिवासी आहे. आमच्या गावची समस्या ही आहे की आमच्या गावाचं पुनर्वसन 1991ला झालेलं आहे, तरी पण आज तागायत आम्हाला गावकऱ्यांना प्लॉटचा ताबा दिलेला नाही. आम्ही या मागण्यासाठी बऱ्याचदा आम्ही निवेदनं दिले. चार वेळा आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये आलो. त्याच्यानंतर देगलूरचे तहसीलदार भरत सूर्यवंशी साहेब असतील किंवा उपजिल्हाधिकारी अनुप पाटील असतील, यांच्याकडे आम्ही बऱ्याचदा निवेदनं घेऊन गेलो आणि त्यांना आमच्या मागण्या मान्य करा यासाठी आम्ही त्याचा पाठपुरावाही केलं, पण आमचे कोणीही ऐकून घेत नाही आहे. सगळेजण आम्हाला गुलदस्त्यामध्ये बांधून बाहेर बाजूला टाकण्याचं काम करत आहेत. खऱ्या अर्थानं जे पुनर्वसन सांगवीचं झालेलं आहे ते गेल्या 35 वर्षापासून ते प्रलंबित आहे आणि आज खऱ्या अर्थानं 2025मध्ये जी परिस्थिती, पूरपरिस्थिती सांगवी येथे निर्माण झालेली आहे, त्याला अक्षरशः गावकरी गाव सोडून बाहेर त्यांना जाऊन राहावं लागलं आणि या त्रासाला कंटाळून आम्ही आमचं पुनर्वसन व्हावं यासाठी आम्ही इथं रस्त्यावर उतरत आहोत आणि बऱ्याच निवेदनं देऊनही हे आमचं कोणी मागणी लक्षात घेत नाही. खऱ्या अर्थानं आम्ही आज दोन चार वेळा जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये आलो आणि साहेबांना आमची दशा आणि दिशा सांगितल्या, तरी पण साहेब आम्हाला ओरली भेटतो आणि तुमच्या मिटिंगा घेतो असं म्हणून ते आम्हाला सांगताय. सांगल्यानंतरही आम्ही आज 23/10/2025 रोजी इथे कार्यालयाला आलो, तर आज जिल्हाधिकारी कार्यालयातर्फत मार्फत सुट्टी जाहीर झालेली आहे. आणि आम्ही आंबेकर साहेबांना विचारलं की आम्ही कधी नंतर भेटू, तर ते म्हणतायत की आम्हाला तुम्ही ओरली आम्हाला उद्या भेटा, उद्या भेटल्यानंतर आम्ही सगळ्या अधिकाऱ्याला बोलून घेऊ आणि तुमच्या मागण्या जे काय आहेत आम्ही तेच त्यांच्यासमोर मांडू, असे 2-3 वेळा आम्हाला सांगण्यात आलेलं आहे. तरी या मागण्यासाठी आम्ही आता इथे आलेलो आहोत.
आपल्या मागण्या जर मान्य झाल्या नाही तर पुढील भूमिका काय असणार आहे?
आम्ही आमच्या जर मागण्या मान्य नाही झाल्या तर आम्ही जेल भरो करू, रस्त्यावर उतरू, लोकांना ताबा घेण्यासाठी आम्ही त्या जमिनीवर आम्ही ताबा घेऊ.
किती वस्ती आहे?
आमच्या गावची एक लोकसंख्या एक साधारणतः 1,500 लोकसंख्येचं गाव आहे.
3,000 लोकसंख्या.
हां, 1,500 आहे. 1,500 म्हणजे सगळी एकत्रित लोकसंख्या जर बघितलं तर 3,000 लोकसंख्या आहे आमची गावची.
तर 1,500 लोकसंख्येचं पुनर्वसन व्हावं अशी आपली
हो, आम्ही या मागण्यासाठी खूप तातडीनं त्यांच्याकडे मदत मागण्यासाठी इथं आलो.
वगैरे करण्यासाठी तहसीलदार किंवा संबंधित तलाठी वगैरे कडून महसूल
संबंधित अधिकाऱ्याला पत्र पाठवून दिले भरत सूर्यवंशी साहेबांनी, तहसीलदार साहेबांनी, तरी पण त्याच्यावरती काही कोणी ॲक्शन घेत नाही.
काय काय कारण असू शकते?
त्या जमिनीवरती खऱ्या अर्थानं तिथले जे लोक आहेत, पूर्वी जे ज्यांची जमीन आहे किंवा गावातले जे धनदांडगे लोक आहेत, त्यांचा ताबा त्या जमिनीवरती आहे आणि ते जमीन आता ते जरी विचारायला गेलं तरी ते दाबून दडपून पाठीमागं टाकण्याचं काम करत आहेत.